शेतकरी बंधूंनो नमस्कार. बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ टाकलेला नाही, तर आपण काय केलेलं आहे, आज गणेश स्थापना आहे. गणेशाची मूर्ती आपण आपल्याही घरात स्थापना केलेली आहे आणि सगळ्यांना गणपतीच्या निमित्त सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा. तर आपण गेल्या म्हणजे आता गेल्या सात तारखेला, म्हणजे आज एक महिना झाला, एक महिन्यापूर्वी आपण काय केलेलं होतं, महापट हे आपण आपल्या ह्या आले पिकाला याचा वापर केलेला होता. आणि महापटचा उपयोग काय होतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. कमीत कमी खर्चात चांगला असा उपयोग आणि किफायतशीर कशा पद्धतीने होतो याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि आपण आपला व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर गेल्या सात तारखेला आपण जो अपलोड केलेला होता तो तुम्हाला बघायला मिळेल. दोन तीन भांड्या, जास्तीत जास्त चार भांड्या होत्या आणि आज कंप्लीट एक महिन्यानंतरनं याची काय फरक पडला आहे ही सर्व माहिती आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. तर हा आपला प्लॉट आहे. तर बघा, आपण गेल्या वेळेला दोन तीन चार भांड्या होत्या, त्यात आता किती फरक पडला आहे एक महिन्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पंधरा फुटवे सरासरी आत्ता बाहेर निघाले. एक सोळावा फुटवा आहे खालनं बाहेर निघालेला. सरासरी ह्या ह्या बेटात तीच कंडिशन आहे. त्यानंतर ना आता आपण तुम्हाला दुसरी पण दाखवतो ह्या साईडला पण. अगाय इथं पण बघा, असं काय आपण हे सांगत नाही. ग्रीनरी वगैरे बघा. आता काय झालं आहे, आमच्याकडं मुसळधार पाऊस जवळजवळ दोन अडीच महिने झाला. एक दोन दिवस काय मध्ये गॅप पडला तर नाही तर भरपूर असा पाऊस आहे. त्याच्यामुळं बॅक्टेरियल करपा आहे, फवारणी देता येत नाहीत. आतापर्यंत ह्याला सत्तावीस मेची लागण आहे, जवळजवळ नव्वद दिवस होऊन गेलेत, नव्वद सत्त्याण्णव दिवस झालेत, पण तरीसुद्धा काय कंडिशन आहे प्लॉटची बघा. तर तुम्हाला इकडचं पण दाखवतो मग आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस फुटवे आहेत. सरासरी सतरा अठरा फुटवे आहेत. जास्तीत जास्त तीस बत्तीस फुटव्यापर्यंत पण आहे आणि फुटव्यांची जाडी वगैरे पण भरपूर आहे. आपण अशा पद्धतीनं बेसल डोस दिल्यानंतरनं आपण एक महिन्यापूर्वी बेसल डोस दिला होता, त्याच्यानंतरनं आपण महापटसुद्धा सोडलेलं होतं, एन पी केच्या बॅक्टेरिया पण सोडलेल्या होत्या. ह्या सगळ्यांचा सारासार विचार केला तर आणि पाऊस मुसळधार असल्यामुळं याची जी वाढ ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झालेली नाही. पण तरीसुद्धा हा प्लॉट बघा, ही जी जी तुतारी आहे तलवार, ही जर प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला दिसती, ही बघा. तर वाढीव असा प्लॉट आहे. दररोज आतासुद्धा मागच्या सहा सात दिवसापासून थोडा पाऊस कमी आला आहे, पण दररोज किमान चार ते पाच तास पाऊस पडतोय. जमीनला वापसा कंडिशन अजिबात नाही आहे. तर ह्या अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही कायमस्वरूपी स सहभागी राहत जा. आपण काय केलेलं आहे की ह्याच्यात घेवडा लावलेला आहे आणि ह्या घेवडा का लावला आहे ह्याची सर्व माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. एक दोन दिवसात आपण तोही व्हिडिओ टाकणार आहे. तर ही माहिती तुम्हाला जर महापटची आवडली असेल तर तुम्हाला जर महापट घ्यायचं असेल तर आपल्या आपण तुम्हाला कमेंट करा, कंपनीचा नंबर तुम्हाला देऊ.